श्री सिद्धरामेश्वरांच्या दीपमाळेसाठी भक्त झाले आक्रमक. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांचा मंदिर आणि तलाव परिसर स्वच्छ असावा या गोष्टीसाठी मागील अनेक दिवसांपासून विविध सामाजिक घटक आणि संघटना आग्रही आहेत. त्यातच सोमवारी सायंकाळी एका संघटनेने बंदिस्त करण्यात आलेली दीपमाळ मोकळी करण्यासाठी आंदोलन केले. सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त समिती या संघटनेतर्फे पंचकट्टा परिसरात असणाऱ्या दीपमाळ स्थानावर आंदोलन करण्यात आले. प्रारंभी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत या दीपमाळेला बंदिस्त करण्यात आलेल्या तोडण्यात आलेले कुलूप तोडण्यात आले. आतील परिसर स्वच्छ करावा असा या संघटनेच्या आंदोलनाचा विषय होता. परंतु संबंधित भाडेकरू व परिसरातील नागरिकांनी हस्तक्षेप केल्याने काही वेळ तेथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यामुळे पंचकट्टा चौकात काही वेळ वाहतूक कोळंबली. भक्त समितीचे अध्यक्ष विजय चोळले यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून हा परिसर स्वच्छ करावा असा मानस करून हे आंदोलन केले होते. परंतु अनेकांनी हस्तक्षेप केल्याने हे आंदोलन तिथेच थांबले. परंतु आता शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर आणि तलाव परिसर याचे पावित्र्य अबाधित राहावे आणि प्रतिकात्मक कुंभस्थान असणाऱ्या या परिसराची देखभाल दुरुस्ती नित्यनेमाने व्हावी यासाठी आता सोलापूरकर आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे.